जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
की भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी अनेक वर्ष जे सहकारी कार्यकर्ते, नेते, त्यांच्यासाठी तेहतीस टक्के आरक्षणाची मागणी करतायत भारतीय जनता पक्ष. कारण का बाहेरून आलेल्या लोकांनाच संधी मिळते. ज्यांनी सतरंज्या उचलल्या, लाठ्या खाल्ल्या, पक्ष अडचणीत होता किंवा सत्तेत नव्हता तेव्हा ज्यांनी कष्ट केले त्यांना काय न्याय मिळत नाहीये. आणि त्याच्यापैकी एकच श्री देवेंद्र फडणवीस जी आहे. एकशे पाच आमदार असलेला नेता आज अर्धा उपमुख्यमंत्री झालाय, ते डी सी एम वन आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर खरं तर अन्याय होतोय असं मला वाटतं.